हे पितरांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास एकादशी व्रतासंबंधी माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस विश्वावसू नाम संवत्सर दक्षिणायन वर्षा ऋतू श्रावण मास कृष्ण पक्ष मंगळवार दिनांक एकोणावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अजा एकादशी आहे. तेव्हा एकादशीचे काही ठळक नियम आपण लक्षात ठेवा आणि आठवणीने ते आचरणात आणण्याचा प्रयत्न करा. अचानक अशौच आले असता केवळ उपवास करावा आणि माळेविना सतत मंत्र जप सुरू ठेवावा. कोणत्याही देवतांचे प्रत्यक्ष दर्शन मात्र घरी वा दारी मंदिरात कुठेही घेऊ नका. प्रथम एकादशी स्मार्त भागवत ते पाहून घ्या. यापैकी नेहमी आपल्या व्रताचरणात असलेली एकादशीच करा. स्मार्त एकादशीला नावे असतात आणि ती सूर्योदयापूर्वी सुरू झालेली असते. सूर्योदयाला हजर असलेली एकादशी वारकरी पंथांची असते, तीच भागवत एकादशी होय. सोमवार दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजून तेवीस मिनिटांपासून एकादशी तिथी सुरू होत असून मंगळवार दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी क्षमा करा मित्रांनो, दुपारी तीन वाजून ते तेहतीस मिनिटांपर्यंत एकादशी तिथी असणार आहे. सोमवारची स्मार्त व मंगळवारची भागवत एकादशी आहे. एकादशीच्या आदल्या दिवशी सूर्यास्तानंतर अन्न ग्रहण करणे शक्यतो टाळा किंवा कमी प्रमाणात घ्या मित्रांनो. भगवान विठ्ठल रुक्माईचे किंवा लक्ष्मी नारायणचे विधिवत अभिषेक युक्त पूजन मंगळवारी सकाळी मंदिरात होत असते. या सोहळ्याच्या वेळी आपण अवश्य हजर राहा. भगवान विष्णूच्या एकशे आठ नावाने भगवंताला तुळशीचे पाने वाहा. मंदिरात जाताना गरजेचे पूजा साहित्य यथाशक्ती घेऊन जाणे शक्य असेल तर घेऊन जावे, अन्यथा योग्य अशी किंमत यथाशक्तीने दानपेटीत टाकावी. प्रत्येक श्वासाला एकदम सोपा मंत्र जप करा. ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम विष्णवे नमः, ओम महालक्ष्मी देवे नमः.
वरील गायत्री मंत्रही आपण घेऊ शकता, आपल्याला जमेल तसं. वरील प्रमाणे लक्ष्मीनारायणाचा स्वतंत्र गायत्री मंत्रही आपण घेऊ शकता. विठ्ठल रुक्माईचा एकत्रित गायत्री मंत्र असा आहे, ओम रुक्मिणी पतिये च विद्महे भक्तदर्शनाय धीमहि तन्नो विठ्ठल प्रचोदयात. हा मंत्र जप सतत पुटपुटत राहा. वरील मंत्राचे आवाहन मात्र आपण दर एकादशीला करत असाल तरच करा. नव्याने सुरुवात करता येणार नाही, कारण अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो. एकादशी दिवशी सूर्योदयापूर्वी स्नानाच्या पाण्यात पंचगव्य गंगाजल टाका. गंगा कवच म्हणत स्नान करा. स्नानानंतर दहा वेळा महा महामृत्युंजय मंत्र जप करावा. यानंतर दक्षिण भागात आपल्या पितरांची सेवा देखील करावी मित्रांनो. सूर्यदेवताच गायत्री माताने सूर्यदेवताला आपल्या घरच्या वृंदावनातील तुळशीची पंचोपचार पूजा सकाळ संध्याकाळ करावी. आज चुकूनही तुळशीचे पाने तोडू नका. कोणत्याही लहान मोठ्या जीवाची हत्या करू नका. गोमातेला ऋतुफळांचा घास जरूर खाऊ घाला. कामविषयी सेवन करणे तसेच दुपारी झोपणे व केस व नखे कापणे इत्यादी कामे कटाक्षाने टाळा. आज खानपान थोडे कमी करावे. फराळाचे एकादशी काळात दूध व दुधाचे पदार्थ वा ऋतुफळे वा त्यांचा रस घ्यावा. फराळाच्या व अन्नाच्या नैवेद्यात तुळशीपत्र अवश्य ठेवा. आज तिखटा मिठाचे पदार्थ अजिबात खाऊ नका, अन्यथा आपला उपवास बाटेल. रात्री विष्णू सहस्त्रनाम थोड्या मोठ्या आवाजात पठण करा. आपण स्वतः रात्री थोडे जागरण करून एकट्याने भजन कीर्तन करा. एकादशीचा उपवास न करणाऱ्या भक्तांनी किमान या एकादशीच्या दिवशी तांदूळ व तांदळाचे पदार्थाचे सेवन करणे कटाक्षाने टाळावे. तसेच वांगे, मुळा, कांदा, लसूण, मसूर डाळ इत्यादीचे सेवन देखील टाळावे. उपवास सोडण्याआधी ब्राह्मण देवतांना आपल्या घरी बोलावून त्यांना संकल्प सोडून अन्न, वस्त्र, जानवे जोड, तुळशी माळा व दक्षिणा इत्यादी यथाशक्ती विधिवत दान करावे. गोरगरिबांना अन्न वस्त्र देखील द्यावे. हरिवासर काळात उपवास सोडणे टाळावा. हरिवासर काळ सकाळच्या देवपूजे आधीच संपलेला असेल तर देवतांना दाखवलेला नैवेद्य आपण ग्रहण करू शकता. आपण कोणत्या नियमांचे पालन करण्यास कमी पडलो तर नाही ना, याची खात्री करून घ्या. चूक झाली असल्यास पुढील एकादशीला अशी चूक पुन्हा करू नका असा मनोमन संकल्प सोडा मित्रांनो. मित्रांनो, माझ्या माहितीत असलेल्या नियमांचा उलगडा आपणासमोर केला आहे. याशिवायही आपण आणखी काही नियम असतील तर त्याचे पालन आपण अवश्य करावे. या पुत्रदा क्षमा करा, या अजा एकादशीच्या नियमांचे निष्ठेने, श्रद्धेने व समर्पण भावाने पालन करा आणि पुण्य आपल्या नावे जमा करा. तसेच भगवंताच्या कृपेने सुखासमाधानाचे व शांतीचे जीवन जगायला शिका मित्रांनो. या अजा एकादशी केल्याने आपल्याला एक हजार गोदान केल्याचे फळ मिळू शकते, पापक्षय होतो, मोक्षप्राप्ती मिळू शकते, धनप्राप्ती तसेच संतती सुख देखील आपल्याला मिळते मित्रांनो. अश्वमेध यज्ञफल अं केल्याचे पुण्य आपल्याला मिळते मित्रांनो. तसेच विष्णू लोकाची प्राप्ती आपल्याला प्रत्येक एकादशीला केल्याने होतेच मित्रांनो, यात शंका नसावी.
धन्यवाद मित्रांनो. या सर्व फलप्राप्तीचे कारण आपणच आहोत, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. म्हणून मी प्रत्येक व्हिडिओच्या अंती हे शब्द घेत असतो मित्रांनो. तेव्हा आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा अजा एकादशी संबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.